2018 साली सायकल हा चित्रपट प्रदर्शित झालेला, जो पूर्ण कौटुंबिक, विनोदी आणि भावनांनी भरलेला हा चित्रपट. हा चित्रपट ऑस्करलाही गेला असता जर याला आपण साथ दिला असता तर, कारण आपण आपल्या मातृभाषेला विसरत चाललेलो आहे, त्याचाच हा परिणाम आहे. जर या चित्रपटावर कोणी अन्याय केला असेल ना, तर आपणच आहोत आणि त्यात मी सुद्धा आलो. मी हा चित्रपट आज पाहिला, खूप भावनिक झालो, कधी हसूही आले, कधी आनंद अश्रूही आले. काय होते असे या चित्रपटामध्ये या पाहूया. मी राज थोडीशे मनातले आज सायकल मूवीबद्दल आपल्यासोबत चर्चा करू. चित्रपटात मुख्य नायकाची भूमिका ऋषिकेश जोशी यांनी केशव नावाच्या ज्योतिष म्हणून एक अभिनय केलेला आहे,
त्यांनी सांगितलं तुमच्या ज्योतिषविद्येच्या सिद्धीबद्दल.
ज्याला आपल्या आजोबांकडून एक सुंदर पिवळ्या रंगाची सायकल मिळते. त्या सायकलशी असे नाते असते जुळलेले यांचे की ते सायकल म्हणजे आपले प्राण आहे अशी ह्यांची नातं असतात. एकदा ती सायकल चोरी होते.
ये सायकल राहू दे, तू पळा दी.
दोन चोराची भूमिका ज्यांनी साकारलेली आहे ना, ते आहे Priyadarshan Jadhav मंगा या नावाने, भाऊ कदम हे गजा या नावाने हे अभिनय साकारलेले आहे. मी तुम्हाला एवढं सांगू शकतो चित्रपटाच्या कथेबद्दल. हा चित्रपट बघून जणू असा अनुभव झाले जसे मी तीर्थयात्रा करून आलेलो आहे. मनाच्या खोलवर हा चित्रपट गेला आहे. या चित्रपटात असणारे हृदयस्पर्शी संवाद, सायकलप्रती असणारे भावनिक नाळ व्यक्त करताना ऋषिकेश जोशी यांचा संवाद, जयश्री यांची भूमिका ती ऋषिकेश जोशी यांच्या पत्नी दाखवलेल्या आहेत. या चित्रपटात पतीला आधार देणारा संवाद ज्यात साधेपणा आणि आपुलकीचा स्पर्श जाणवतो.
आली का? चला हात पाय धुवून घ्या. मृण्मयी.
सायकलचं महत्त्व गावात कसं आहे हे गावकऱ्यांकडूनच दाखवणारा हा संवाद.
पटकन. ही सायकल तुमच्याकडे कशी?
तरी मी तुला सांगत होतो.
असेच विनोदी संवाद म्हणजे मंग्या म्हणजे Priyadarshan Jadhav यांचा गोंधळलेला पण मजेशीर प्रसंग, तसेच गजा भालचंद्र कदम म्हणजे भाऊ कदम यांच्या भोळसट लॉजिकवर प्रेक्षक खळखळून हसतात.
तंबाखू आहे?
इथं नाही, बाहेर जाऊन
ओम नमः शिवाय.
वाईट तंबाखू.
हे संवाद साधेपणाने लिहिलेले आहे, पण अभिनयामुळे हे प्रेक्षकांच्या मनात ठसतात.
सगळ्यांना माहिती असणार आहे सायकल. हा
दादा कुठे आहेत? आत्ते भाव केशव ज्योतिषाचे.
विशेष म्हणजे इथे मोठे मोठे डायलॉग नाही आहेत, तर रोजच्या बोलण्यातले संवादच या संवादात आहेत. त्यामुळे कथाही आपल्याला खरी वाटते.
केशव आलाय का?
त्याच्या बापालाही नाही दिली आणि तुम्हाला दिली. नशीबवानच म्हणायचं तुम्ही.
अभिनयाबद्दल सांगायचे म्हटले की सर्वांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेले आहे. जेव्हा केशवला कळते ना की सायकल चोरी झालेली आहे, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचं जे वेदनादायी भाव, डोळ्यातले पाणी आणि एकदम रिकामं वाटणारं मन, हा सीन आपल्या हृदयाला भिडतो.
आबा, चोरीक गेली. केशवदादांची सायकल चोरीक गेली.
ऋषिकेश जोशी जेव्हा प्रेमाने सायकल चालवतात ना, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर येणाऱ्या बालपणाचा हसू हा आपल्याला बघून फार छान वाटतो. हा निरागसपणा आहे ना, पात्राला एक वेगळं सौंदर्य देतो. इथे ऋषिकेश जोशी यांचे संयतपण आणि प्रभावी अभिनय कौतुकास्पद आहे. मंग्या, गजा म्हणजे Priyadarshan Jadhav आणि Bhau Kadam यांची ती गावातला जो प्रवास असतो ना, त्यातले प्रसंग फारच छान.
अरे आज लाडू मिळाले, उद्या जिलबी मिळेल, परवा आणखी काहीतरी मिळेल.
दोघेही गावामध्ये केशवचे नातेवाईक म्हणून ओळख करून देतात, लोक त्यांना मान देतात. तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि आतून चालणारा अपराधी मन ह्याच्यातल्या भावना हा कॉमिक ट्रॅजिक एकदम खूप छान पद्धतीने दाखवलेला आहे.
सायकल काढ. सा कशामुळे शक्य झालंय मंग्या?
गावकऱ्यांचे सीन्स, जेव्हा गावातील लोक मंग्या आणि गजा यांना आदराने बघतात तेव्हा त्यांचे गोंधळलेली मन, पण त्यांची जी बॉडी लँग्वेज आहे ती आपल्याला हास्य तयार करते आणि त्यामध्ये Bhau Kadam साहेबांचा निरागस बावळटपणा यात दिसतो.
हो, मला बोट पकडायची आहे.
आम्हाला नाही पकडायची, आमच्याकडे सायकल.
सायकल चोरी झाल्यावर जेव्हा जयश्री केशवला जेव्हा धैर्य देते ना, तेव्हा त्यांच्या बोलण्यातला आपुलकीपणाचा जो उद्धारपण फार छान वाटतो.
वाजले पहा किती. आपण करू काहीतरी करू, पण आत्ता हा विषय नको, नाही का?
मंगे आणि गजाचं सांगायचं म्हटलं ना, तर चित्रपटाचे उत्तरार्ध जेव्हा ते आपल्यात बदल झालेलं जाणवतात ना, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरची खरीखुरी खंत आणि प्रामाणिक भाव हे विशेष आपल्या लक्षात राहतात.
हे क्षण फार लक्षवेधी आहेत, कारण या चित्रपटात कुठेही ओव्हर ॲक्टिंग नाही आहे. अगदी सहज, सरळ आणि रोजच्या आयुष्यात जगणाऱ्या लोकांसारखा अभिनय, त्यामुळे हे सीन कृत्रिम न वाटता आपलेपणाने हृदयाला भिडून घेत.
मामा नो ओळखला?
नाही वळखा.
अहो केशवांचे भाऊ ये.
हो.
चित्रपटाचा बहुतांश चित्रीकरण हे कोकणात झालेलं दिसत आहे. रत्नागिरी, देवगड, सिंधुदुर्ग परिसरातील गावं, डोंगर, रस्ते आणि हिरवाईने भरलेले शेत हे मुख्य पार्श्वभूमी आपल्याला या चित्रपटात दिसत आहे. समुद्रकिनारा, माळरान आणि वाड्यातली रचना यामुळे 1950च्या दशकातले गावरान माहोल सर तयार होतो. छोटे छोटे घराभोवती वाडी, पानवटा, चवडी अशा ठिकाणांमुळे गावातले खऱ्या अर्थाने जीवन पडद्यावर दिसतं. अमोल गोगटे यांनी छायाचित्रण केलेले आहे. कॅमेऱ्याने टिपलेले कोकणातले सकाळचे सौंदर्य असलेले धुकं, हिरवे शेत, झाडातून डोकावणारा सूर्यप्रकाश अक्षरशः आपल्या डोळ्यांना फार सुखावतो. गावातील साध्या आयुष्याचे चित्रण करताना नैसर्गिक प्रकाशाचा सुंदर वापर केलेला आहे.
ओळखला?
सायकलवरून चालत असताना हे जे लांबचे लांब रस्ते, आजूबाजूचे निसर्ग मनाला फार शांतता देते. विशेष वैशिष्ट्य म्हणजे कोकणातील रंगछटा, हिरवीगार निसर्गरम्य आणि मातीच्या घरांचा गावरानपणा तो कॅमेरामधून खुलतो. 1950चे जे वातावरण निर्माण करण्यासाठी मोठे सेट्स न वापरता नैसर्गिक ठिकाणी चित्रण केलेलं दिसत आहे. मानवी चेहऱ्यांचा क्लोजअप, कारण ज्या भावना आहेत ते आपल्याला व्यवस्थितपणे कळायला पाहिजे, फार सुंदरपणे त्यांनी केलेलं आहे. सायकलचं प्रतिकात्मक चित्रण आहे. एकदा गावातून जाताना ना सायकल, तेव्हा त्या चाकांच्या फिरण्यातून जो प्रवास आपल्याला जाणवतो ना, असं वाटतं आपल्या जीवनाचा प्रवास आहे. सायकल हा चित्रपट कोकणातील जीवनशैली आणि निसर्ग सौंदर्याचा एक सिनेमॅटिक अनुभव आपल्याला देतो. संगीतकार आदित्य बेडेकर, गीतकार वैभव जोशी.
या जोडीने साध्या लोकसंगीताच्या रचनेतील गाणे तयार केलेली आहे, जी चित्रपटातील कोकणी पार्श्वभूमीतील आपल्याला आणखीन सजीवशील बनवतात. पार्श्वसंगीतामध्ये हार्मोनियम, बासुरी, ढोलकी, गिटार यासारख्या साध्या वाद्यांचा उपयोग केला गेलेला आहे. गाण्यातील गावाच्या जीवनशैलीतील गोडी आणि निरागसपणा आपल्याला दिसतो. कुठेही अतिनाट्य न करता गाणी कथेला सहज जोडली गेलेली. हा चित्रपट जर तुम्ही अजून बघितला नसेल तर सहकुटुंब हा चित्रपट जरूर बघा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि तुमचे अनुभव काय आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आपण सर्वांच्या वतीने, मी डायरेक्टर, प्रोड्युसर सर्वांच्या वतीने पूर्ण टीमला परत अशी मंगलकामना करतो की त्यांनी परत असे चित्रपट घेऊन यावे आणि नक्की पुढच्या वेळेस आम्ही हे चित्रपट ऑस्करपर्यंत नेऊ एवढी खात्री देऊ शकतो. भेटूया परत थोडीशी मनातले घेऊन, तोपर्यंत जय हिंद.
Cycle.